हो का मित्रांनो, तुम्हाला कालचा व्हिडिओ नाही आला म्हणून आज व्हिडिओ सोडते काल कालचा पण गणपती विसर्जनाचा. तर इकडं टायलीमध्ये आमच्या सगळ्यांचं गणपती भरलं होतं आणि इकडं पोरं नाचत होती सगळी आणि असं तर चाललेलं. आणि इकडं काय चाललेलं बघा, मम्मी ते जेवायला वाढत होती माणसांना. आम्ही अजून जेवायचं होतो आणि नाही आम्ही जेवलेलो आणि घरी आलो. इकडं मम्मी पप्पा शिव आहेत, शिव आहे आणि पप्पा आहेत. तो का असा आमचा गणपती बाप्पा निघालेत आपल्या गावाला. आणि शिव म्हणला मी घेतो मी घेतो, मग म्हणलं चल बाबा. आणि बांधले बिंधले गणपती बाप्पा मोरया, मागं पप्पा आहेत. आणि हो का इकडं असं मस्तपैकी डी जे बीजे लावून मस्त गुलाल खेळलेलो आम्ही. आणि हो का मी तुम्हाला दाखवतीये मी कसं काय भरली, तो कधी माझी मैत्रीण आहे. आणि तर आमचं असं चाललेलं. आणि हो का असे टॉयलीमध्ये ट्रॉलीमध्ये अख्खं गणपती बाहेर घातलं म्हणजे ठेवलेलं ना. आणि इकडं अशा बायका बसल्या होत्या आणि समोर अख्खी पोरं ही नाचत होती, अशा भरलेले अख्खी. मी पण एवढीच भरलेली, मग नंतर ना व्हिडिओ काढला पण मग मी नाही दाखवलं त्यात माझं तोंड. आणि तो का असं ती मोठी पोरं नाचतात आहेत, आम्ही पण साईडला होऊन लय नाचत होतो. आणि तुम्हाला दिसतच असेल गुलालाने भरलेलं, लय लय नाचलो, लय धिंगाणा घातला आम्ही. आणि का असं आपलं वस्तीवल्या वस्ती चाललेलं. आणि अख्ख्या वस्तीचं गणपती म्हणजे कुणीच बुडावला नव्हता ना. आणि मग आम्ही सगळ्यांनी एकत्रच बुडावलं गणपती. मग अख्ख्यांचं ट्रॉलीत भरलेलं. आणि का इकडं अशी नाचत होती नाचत होती आणि तिकडं मम्मी उभा राहिली. तर आता मम्मीकडे जाऊ आपण. मग मम्मीकडे गेलेले मी. मग काही पुरी कशा भरल्यात गुलालाने अख्ख्या भरल्यात पुरी. तर आम्ही पण त्या पुरींच्यातच होते, तसं काय म्हणता नाही येणार. इकडं मम्मी उभा राहिलेली एका साईडला चष्मा लावून, कारण आता जायचं होतं. आणि इकडं आरती चाललेली, अख्ख्या वस्तीवरची अख्ख्या वस्तीवरची माणसं आहे तिथं. आणि बारकी पोरं ही सगळ्यांचं गणपती मांडलं. आणि एक एका जणांनी म्हणजे दादा येते पोस्टमन दादा, त्यांनी आरती घेतली. आणि तर आता चला तर असं चाललेलं आमचं. आणि बाप्पा आपल्या गावाला गेले त्यामुळं कर्मा नाही. का तर आता इथं आरती झाली आणि आरती झाल्यानंतर विसर विसर्जन केलं ना. लय पण वेळ नाही मला काढता आला, नाही तर एक अख्खा व्हिडिओ सोडणार होते पण नाही काढता आला मला, त्यामुळं मी नाही काढला. तर त्याला तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगायचं बरं का. हा तुम्ही सांगत नाही, नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटतंय. आणि इकडं दोन नंबरचा फेटा घातल्या गणपती, शेजारचा आपला गणपती आहे. तर चला आता ना डायरेक्ट विसर्जन करतानाच दाखवू थोडंसं का असं एवढं अख्खं गणपती तर आपल्या वस्तीवरचं पलीकडं पण होतं. आणि इकडं विसर्जन करत होते, अख्खी गुलालाने भरले त्यामुळं लाल लाल निघलंय सगळं. आणि एक दादा खाली उतरलेला, त्याकडे सगळी गणपती देत होती आणि मग विसर्जन करत होती. आणि ती झाड माणसाला वाकडं कसं काय, पण ती झाड तसंच असं विहिरीत काढलेलं आहे. आणि हा गणपती तरी बुडतोय का वरच तरंगलाय बघा ना, हा गणपती पण बुडा नाही. तर असं चाललेलं. आता पप्पा ना आपला गणपती देत येतात पप्पा आमचा.
हो का, तो आम आपला गणपती बुडावला तो तो दादा बुडावतोय ना, तो आपला गणपती आहे. आणि नको आपलं पण नाही बुडाला, बुडलंच नव्हतं. आ, म्हणजे एक चुलते त्यांचा आमचा गणपती बुडतच नव्हता. मग त्याला लई केलं, मग तेव्हा बुडाला. म्हणजे मनाने गेला आपण सोडल्या एकदा मनाने गेला. तर चला आता उद्याचा म्हणजे चला तर एकोणीस तारखेचं. इकडं शिवचं काय चाललंय?
त्याला हॉटेल टाकायचे चहाचा आहे ना.
नाही, जा जादूगर आहे, जादू बनवतोय.
आणि हो का आम्ही आलो इकडच्या घरात आज, कारण इकडच्या घरातच स्वयंपाक आणला.
आमचा स्वयंपाक आला इकडच्या घरात. आता किचन रूम बदलली आमची.
परत जायचं ते झालं. आणि तुम्हाला
ह्या घरात जरा ना घराचं काम करायचंय आम्हाला जरा ना, त्याचं खड्ड खड्ड होतं ना, ते सारवान सार बसतच नव्हतं व्यवस्थित, म्हणून त्याला जरा भुई चांगली करून घ्यायची प्लेन. म्हणून ते तर उकारलंय सगळं आणि पाणी ओतून ठेवलंय त्याच्यात, वल्ल केलंय.
हम्म इकडं बसल्या ती.
आता मुरुम टाकायचं आणि चोपायचं, नाहीतर मग डायरेक्ट फरशी आणणार आहे जसं जमल तसं, किंवा कोबा करणार आहे काही.
हा, मी काढून देते.
आणि तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटला असेल आपल्या गणपतीचा.
व्हिडिओ.
आप काल व्हिडिओ नाही आला म्हणून त्यातलं थोडं थोडं घेतलेलं आपलं हे केलं.
हा, काल गणपती विसर्जनाला लय धमाल झाली ना, लय धमाल केली.
कसं आहे सांगा. लय
सगळी सगळी होते आमच्या वस्तीवरची, सगळी होते, सगळ्या जोड्या जोड्यांच्या फुगड्या झाल्या, आणखीन बरंच काय काय झालं, डान्स केलं सगळ्यांनी. आता इथं बनवली कढी आणि बाजरीच्या भाकरी आणि भात, पांढरा भात, कढी, भाकरी, भेंडी, चपाती सकाळची आहे. आणि आपल्या रानातच भेंडी आहे, त्यामुळे आता बाजार आणलाय कुत्र्यांचा.
पण काही म्हणून रात्री लयच मजा आली, लय मजा आली लय.
सगळ्या जोड्या जोड्या होत्या आणि त्यामुळं कोणा कोणाला कोणाची भीतीच वाटायची विषय.
बसून गणपती नेला होता.
तर शिव काय सांगतोय, शिव नीट सांग रे.
ताईली बसून गणपती नेला होता.
कितीला नेलता माहिती का? माघारी यायला किती वाजले होते आपल्याला?
दहा वाजलेल्या.
रात्रीच्या दहा वाजता विरीव गणपती बुडवून. शिव कसा नाचला दाखव रे मित्रांना व्हायचं.
तो लाजत होता आम्हाला लय बायकांच्या.
तू नाचून दाखव दादा.
गुड्या गुड्डू गुड्डू कडे जात होता उद्या.
हा नाच की नाच की, कसा नाचला दाखव की व्हायचं, उठून उठून.
उठून उभा राहा. मी पण नाही पाहिलं दादा कसा नाचला. अगं बाया, दादा छान नाचते गड्या.
असा दादाचा एन्जॉय झाला गणपती. आणि तुम्हाला एक माहित नाही, गणपती बुडावल्यावर आमचा शिवराज आणि एक अजून दुसरं एक इथलं आणि एक मुलगी
मंडळात काढून फेकणार.
मंडळाची होय.
आणि एक मुलगा लय रडत होत.
बस बस
ज्ञानू आणि शौर्या लय रडत होती तिथं गणपती का बुडावला म्हणून रडत होता, म्हणून तर नेला तिथं फार गर्दी होती माणसांची, चांगलं पंधरा एक गणपती होता आमचं,
होय.
पंधरा वय हो वी वीस बावीस असत्याला तीच ना.
जास्त असतं प्रत्येक घरचा गणपती म्हणलं तर वीस बावीस गणपती असतात, एवढं गणपती होतं.
हा वीस बावीस सहज.
एकाच राहिलेत खाट मांडलेली, खाटावर गणपती, पोरांना साऊंड जोड्या, ज्यांच्या घरापाशी जाईल तिथे लाईटीची पिन खावायची आणि गाणी लावायची. आता बारक्या पोरांना केलं तर पण जेवणही मस्त बनवलेलं, लापशी भात सांबर.
तुम्हाला दाखवलेलं की एक दोन तीन सेकंदाचा आहे जेवायचं.
मिनिटाचा हा ना सेकंदाचा, कारण जास्त शूट करता आलं नाही आम्हाला पण, कारण माणसं होती ना तिथं भरपूर, त्यामुळे कसं शूट करणार.
आणि शेवटची आरती करताना पण दाखवलं.
हा तिथं आरती करताना जिथं
तिकडं मंडळात पण आरती चाललेली आणि तुम्ही इकडं बसले आता.
होय.
हा
आणि आमच्या शिवराजनं गणपती घरातून कसा बाहेर काढला, त्याला टोपीच नाही आवडत, नाही तर तुम्ही म्हणसाल परत टोपी घालून गणपती बाहेर, त्याला नाही आवडत.
शाळेतून नेला.
हा असा इथून नेला.
आणि आपला आलाय ह्या घरात आता स्वयंपाक. आता इथलाच व्हिडिओ बघा इथं स्वयंपाकाचा.
आणि बा पोरी पण नाही, मम्मी पप्पा मम्मी पप्पा नसतात म्हणलं पोरी कशाला नसतात, मला आधी लय भीती वाटायची हानल.
सगळ्यांनी एन्जॉय केलं मनसोक्त. ह्या वर्षी सार्वजनिक गणपती, घरचं गणपती मनसोक्त एन्जॉय केला झाला यंदा. आम्ही पण लय धमाल केली
मा मी जन्मल्यापासून एवढा धिंगाणा कावाच घातला नव्हता मी तरी.
ह्या वर्षी. त्यात कसं झालं, पंचमीच्या दुसऱ्या दिवशी शिरोळबा दिवशी पंचमीला खेळायला आले आमच्या इथं बायका, आणि इथल्याच एक जणांच्या म्हणजे आत्या वारल्या त्याबरोबर, त्यामुळं मैत झालेली.
बहीण
फोन आला की गेल्या घरी खेळलोच नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही खेळलो आणि मग त्याच्यावर लय एन्जॉय राहिलेला. आत्ता गणपतीत केला दोन तीन दिवस ना लय मस्त धमाल केली.
दोन वेळा गणपतीत, तीन
मम्मा मी
ती नाही एवढं शूट काढता आलं, कारण सगळीच खेळायला नादावल्यावर मोबाईल कोण धरायचा, नाही तर ते पण तुम्हाला बघायला भेटलं असतं.
गणपती तिथं दोन वेळा आणि इकडं तीन, म्हणजे एवढ्या चार वेळा झालं बायकांचं आणि एक वेळा माणसं.
हम्म. हा ना.
पहिले पहिले लय कसं तरी वाटायचं नाचानंतर नाही काय वाटलं, पण शेवट शेवटला नाही काय वाटलं.
काय नाही, मस्त धमाल एन्जॉय केली. जाऊ दे म्हणलं, हे दिवस परत नाहीत, मनसोक्त जगून घेतलं असं म्हणायला काही टेन्शन नाही.
गोल करायचं.
जगून घेतलं, अजून तर किती जगायचंय.
मग काय, मन मनसोक्त आत्ताचा गणपती तरी मनसोक्त एन्जॉय करून घेतलं एन्जॉय. आणि शिवराचं चाललंय हो का, झाली भात झाला, भाकरी झाल्या. मग
आणि पोरांनी पण ते अख्खं सोडलं, कसं वाटत असेल त्यांना सोडा.
हा ना, सोडताना आज दिवसभर पोरं घरी होती. विशेष म्हणजे बारक्या मंडळाच्या पोरांना ना सातवी आठवी नववीच्या आठवीच्या आतच त्या पोरांना आज भांडी पण घासली सगळी मंडळाची. रात्री अख्ख्या वस्तीला हा अख्खं सोडलं, साड्या ज्या त्याला आणलेल्या देऊन टाकल्या, लाइटिंग ही सगळी घरी होती पोरं.
म्हणून आज घरी होते वय, अख्खी घरी होते.
राहिली की अजून सोडायचं.
आणि सोडायचं फक्त लाकडं सोडायचे राहिले, त्यांना स्वतः उभी केली ती सोडली होय.
सोडली, एकच खांब राहिलाय फक्त, बांधलं बी.
हा, त्यांना सोडलं बी, गोळा केलं तर त्यांचं त्यांना तोडून आणलं बांधलं. मोठ्या माणसाला पण लय कौतिक वाटलं. आज सातवी आठवीच्या पोरांना एवढं मंडळ उभं करायला सोपं आहे का? त्या एक जणाला गेले पैसे मागायला, एक जण म्हणला मंडळाचं नाव सांगा, म्हणले आमच्या मंडळाला नावच नाही. तुमच्या मंडळाचा अध्यक्ष कोण? म्हणले अध्यक्ष पण नाही. शिवराजला पुढे दाखल ते म्हणतात हो का ह्यो अध्यक्ष आहे. शिवराज म्हणला हा मी आहे.
कोण म्हणलं?
तिथं ते ह्यांना ते आलं ते बैठ्यांचं ते त्यांना
हा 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 हा
किती मांडके दादा?
शिवराज म्हणतोय मी आहे. शिवराजला नका काय काळा ना घरचंच नीट, तो म्हणतोय मी आहे. आणि शिवराजला पण आज करमत नाही, आज कोणालाच करमलं नाही.
बाई दादा आहे ना
रात्रीपासून घरी राहिली त्यांची, त्यांना अख्खं गोळा केलं तर लापशीचा भरडा आणला, गुळ आणला, आचारी शाळेत भात शिजवणार आचारी काल सुट्टी होती शाळेला, तो बोलावला. आणि वरनं ब तांदूळ आणलं, कोणाच्या रानात भोपळा आहे, कोणाच्या शेवग्या शेंगा आहेत, भोपळा शेवग्या शेंगा कोथिंबीर सगळं कढीपत्ता पोरांचं पोरांना पातेली वस्तीवरची जमा केली.
हा मग एवढं चांगलं होतं तिकडून घरावरनं.
हुशार. आणि काय शिवनी काय तयार केलंय.
हा शिवला असा खेळ लागतो आमच्या.
काय केलंय दादा हे?
मग अजून बनवायचंय.
अजून बनवायचंय, संपलं नाही.
तर मला आनंद वाटतोय लय.
आणि घरातलं पण गणपती गेलं, रोज गुरं घेऊन आलं का आज काय मोदक करायचं, आज कुठं काय करायचं, लय होतं.
हा इथं
आता करमना सुनी सुनी वाटायला लागली.
जागा लय सुनी सुनी वाटायला लागली.
मग ताट मांडलंय तिथं मी आपलं तुळजापूरचं. जागा सुनी नाही बरोबर व्यवस्थित वाटत ना.
कशात पाडतो तू?
पण लय काय असू दे, आपण पोरांमुळे सगळे मोठी माणसं एकत्र येतात, बारक्या पोरांमुळेच येतात.
आणि आले ना म्हणजे येण्याला महत्व आहे. आज कोण कोणाच्या घरी जाते तेव्हा काय म्हणलं पटकन आवरून घ्यावं ना. आमच्या इथं आजोबा पण एक जरा आजारी, तिथं जायचंय.
परत
पण आजारी आहेत म्हणलं पटकन आवरावं, जेवण करावं, भांडी घासावं, घडीभर तिथं बसून यावं.
हा
कारण ऊन पण सकाळचं उठा उशीर झाला ना, लय ऊन चकचक चकचक करतंय. पावसाच तर झाली बोंब, पण ऊन लय चकचक करतंय. आणि आजी व्यवस्थित क्लिअर झाली या, नाहीतर वासरानं मारलेलं आजीचं दुखणं रापलं नाही, नशीब चांगले गणपती बाप्पानंच हे केलं म्हणायचं. आता काय नाही, आता पित्र आमचे रविवारी आहेत. मग म्हाळ पित्र, कोण म्हाळ म्हणतं कोण पित्र म्हणतं, ते रविवारी येते या. थोडा थोडा बाजार आणलाय पित्रांचा.
मामाच्या इकडे एवढा मोठा गणपती होता का आपण शॉर्ट व्हिडिओ सोडलेला?
हा मंडळाचा साडेतीन हजाराचा होता.
हा किती मोठा आहे फक्त.
हा गणपती लय नाही महाग बसत, पोरांना आणलेला हजार रुपयाच्या मानानं बराच मोठा होता ना असं होतं.
हा दोघा जणांना उचलत नव्हता.
मग जाऊ दे मुर्द्या केलं पोरांना, मोठी माणसं पण एकत्र आली एका विचारानं. थोडा वेळ का होईना आज घरात मेळ नाही, वस्ती वीस बावीस घरांच्यात मेळ एन्जॉय केलं, फुगड्या खेळली, सगळी जोडी कोण मंदिरातच.
हम्म
आता ताट आहे माझ्याकडे यंदाच नवीन म्हणल्यावर मला पण घेऊन जावं लागेल. समजा ठेवून आल्यावर कुणी बसलं तरी चालतं, पण तिथं परड्या गोळा होत्या, त्यामुळे आम्हाला जावंच लागेल. आता
पण नाही तर घरातले घरात कोणाचं पटत नाही, ते अख्ख्या वस्तीचं पटणं पण विशेष आहे काय.
बारक्या पोरांचा आभार मानलं पाहिजे आहे ना हो. आज परत त्यांना एवढ्याशा जीवांना पैसे गोळा करून इकडून तिकडून सगळ्यांच्या मागं लागून
आपण पैसे म्हणजे पैसे बी द्यायला काय काय लोक कानकुन करत होते.
नाही केलं, पण कोणीच दिलं सगळ्यांनी पाचशे पाचशे रुपये.
हा दिलं सगळ्यांनी पाचशे पाचशे रुपये,
त्यांना त्यातून जेवण घातलं, त्यांना लागणारं सामान आणलं. गणपत्यांना नऊ दिवस मोठी माणसं आरतीला बा दहा अकरा दिवस नव्हती पण जायची कधी नाही कधी, पोरं त्यातली तीच करायची.
पण पैसे पण किती पैसे जमा झालेले?
पण सगळं दहा बारा हजार रुपये जमा झालं, पण त्यांना त्याची विल्हेवाट चांगल्या प्रकारे लावली, सगळं केलं.
हा
अख्खं पोतं भर गुलाल आणला, सगळ्यांना भरून टाकलं रात्री. म्हणजे एवढं जुळवणं पण सोपं नाही. म्हणजे एवढं विचारानं एवढ्या लहान लेकरांना पाच दिदी दा.
बाहेरचं घर मी दाखवते आणि तिकडं
आणि आता जेवायला किती वाजलेत? आज व्हिडिओ जरा लवकर झालाय, पावणे आठ वाजले. पण ह्या घरातली सवय मोडली आम्हाला, कर्माना उलट या घरात आणलाय असा पसारा, तिकडची सवय लागली या, तिथं चांगलं वाटतं छोटंसं रूममध्ये माणसं.
पाहुणा हे लय मोठं घर असल्यागत वाटतंय.
जाऊ द्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असलं सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
आता घर दाखवते पलीकडचं.
दाखव.
हो का मैत्रीण, अशी इकडं माती भरून घेतली आहे वर आणि मांडणी जरा कापून घेतली आहे आणि खालची चप्पल स्टँड केलंय त्याचं. आणि इकडं अशी मस्तपैकी लेवल म्हणजे एकसारखी करून घेतली, माती भरली आणि याच्यात मागाशी मी पाणी वाटलंय. तर चला बाय बाय.